राज्यातील राजकारण अधिकच रंगतदार होत चालले, त्यात शिंदेंच्या कल्याण लोकसभेची चर्चा तर होणारच. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपनं दावा का केला होता? या लोकसभा मतदारसंघावरून शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच का सुरू होती? देवेंद्र फडणवीस म्हणजेच भाजपकडून शिवसेना शिंदे गट म्हणजेच shrikant shinde यांच्या उमेदवारीची घोषणा का करण्यात आली आणि अखेर शिंदे यांनाच तिकीट का देण्यात आलं? त्याचप्रमाणे दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी शिंदेंच्या विरोधात vaishali darekar यांची उमेदवारी का जाहीर केली असावी? अशा एक न अनेक घडामोडींबद्दल आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी चव्हाण, लोकमतच्या या कोकण डायरी या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊयात कल्याण लोकसभेमध्ये सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे, इथली पार्श्वभूमी काय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे राजकारण आहे ते कुठल्या दिशेला जाऊ शकतं. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये रंगलेला पाहायला मिळणार आहे. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे shrikant shinde तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या vaishali darekar यांच्यात ही थेट लढत असणार आहे. जर आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये ज्या दिवसापासून एकनाथ शिंदे यांनी पक्षाशी बंड केलं त्यानंतर कल्याण लोकसभा हा मतदारसंघ राज्यामध्ये सर्वाधिक चर्चेचा मतदारसंघ ठरलेला आहे. याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर शिवसेना दोन गटामध्ये विभागली गेली आणि त्यानंतर लागलीच भाजपाचे केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर हे कल्याण लोकसभेचे वारंवार दौरे करू लागले. भाजपाचे शिंदेंच्या मतदारसंघात होणारे दौरे हे राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय ठरले. त्यामुळे कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये भाजप या मतदारसंघावर दावा करते की काय अशी कुजबूज जी आहे ती दबक्या आवाजामध्ये सुरू होती. मात्र ही कुजबूज काही दिवसांमध्येच खरी ठरली. भाजपाचे अनेक नेते असतील, पदाधिकारी असतील यांनी माध्यमांसमोर खुलेआमपणे कल्याण लोकसभेवर कमळ फुलवण्याचे जे मनसुबे आहेत ते बोलून दाखवले आणि त्यानंतर शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये वारंवार खटके उडू लागले. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर पहिल्यांदा डोंबिवली शहरामधूनच शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी पेटली आणि हा जो वाद आहे तो राज्यामध्ये सुद्धा चर्चेचा विषय झाला होता. 1996च्या आधी या ठिकाणी रामभाऊ म्हाळगी असतील, राम कापसे असतील किंवा जगन्नाथ पाटील असतील यांनी सुद्धा भाजपाकडून या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं होतं. त्यामुळेच हा मतदारसंघ म्हणजेच कल्याण हा आमचा पारंपरिक बालेकिल्ला आहे असं भाजपकडून वारंवार सांगितलं जाऊ लागलं.
एकीकडे केंद्रामध्ये भाजपचं वाढतं वजन आणि दुसरीकडे ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळीकडे कमळ फुललं पाहिजे अशा प्रकारची जी महत्त्वाकांक्षा होती ती भाजपमध्ये निर्माण झाली आणि या महत्त्वाकांक्षेमुळेच भाजपचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा अन्य मोठे नेते असतील, त्यांनी या मतदारसंघावर 100% कमळच फुललं पाहिजे किंवा हा मतदारसंघ आमचा आहे असा दावा खुलेआमपणे केला होता. स्थानिक पातळीवर निधीचा विषय असेल किंवा कुठल्या कार्यक्रमाचा विषय असेल किंवा अन्य कुठले विषय असतील तर या सर्वांमध्ये भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना वारंवार शिंदेकडून डिवचण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांना अंडर एस्टिमेट करण्याचा प्रयत्न केला गेला असं सुद्धा आरोप जे आहे ते भाजपाकडून करण्यात आले होते. आणि ह्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरीमध्ये कुठेतरी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक खदखद होती आणि निवडणुकीच्या अगदी तोंडावर सुद्धा ही जी खदखद आहे ती भाजपाकडून व्यक्त करण्यात आली. तशा प्रकारच्या भूमिका सुद्धा भाजपाने घेतल्या आणि या भूमिका आणि निवडणुकीच्या तोंडावर होणारी ही जी घोषणाबाजी आहे ही घोषणाबाजी भाजपनं मागची जी राजकीय घडामोडी आहे, जे आरोप प्रत्यारोप आहे हे सर्व डोळ्यासमोर ठेवून कुठेतरी आपणही त्रास देऊ शकतो किंवा आपणही वचपा काढू शकतो असाच संदेश देण्याचा जो प्रयत्न आहे तो भाजपाकडून दिला गेला असावा. मात्र वरिष्ठांच्या मध्यस्थीनंतर आता भाजपने आपली जी तलवार आहे ती म्यान केलेली आहे. shrikant shinde हे तिसऱ्यांदा लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहे. या अगोदर 2014 आणि 2019 मध्ये सुद्धा लाखांच्या मताधिक्याने ते या ठिकाणी निवडून आलेले होते. 6 विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामध्ये कल्याण ग्रामीणमधून सर्वाधिक जी मतं आहे ती मागच्या निवडणुकीमध्ये shrikant shinde यांना पडली होती. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी vaishali darekar यांच्या नावाची घोषणा केली आहे. कोण आहेत vaishali darekar आपण जाणून घेऊयात. vaishali darekar या मूळच्या शिवसैनिक आहेत. त्यानंतर त्यांनी मनसेमध्ये प्रवेश केला होता. 2009 साली मनसेच्या वतीने सुद्धा त्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्या होत्या आणि त्यावेळेला सुद्धा म्हणजे 2009 साली त्यांना 1 लाखाहून अधिक मतं मिळाली होती. मात्र त्यावेळेला मनसेची लाट होती ही बाब सुद्धा या ठिकाणी नमूद करावीशी वाटते. मनसेमधून पुन्हा त्या शिवसेनेमध्ये गेल्या. त्यानंतर शिंदेंनी बंड केलं. शिंदेच्या बंडानंतर vaishali darekar यांनी ठाकरेंची साथ दिली, ती अजूनपर्यंत त्या ठाकरेंसोबतच होत्या. एक सामान्य कार्यकर्ती, एक रणरागिणी, एक महिला कार्यकर्ती ज्यांनी नगरसेविका म्हणून सुद्धा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे विरोधी पक्षनेता पद हे सुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. त्यामुळे एकीकडे सामान्य महिला कार्यकर्ती आणि दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र shrikant shinde असा हा सामना रंगलेला पाहायला मिळणार आहे. याचं दुसरं कारण महत्त्वाचं असं की ठाकरे यांनी दरेकर यांच्याच नावाची घोषणा का केली असावी, कारण कल्याण लोकसभेचा जर आपण इतिहास बघितला तर 1996 पासून ते आतापर्यंत या ठिकाणी शिवसेनेचंच वर्चस्व राहिलेलं आहे. त्यासोबतच तसं बघायला गेलं तर शिवसेनेचा या ठिकाणी चांगला होल्ड आहे. असं असताना कितीही बलाढ्य किंवा एखादं प्रतिष्ठित नाव दिलं असलं तरी हा जो सामना आहे तो थेट मुख्यमंत्र्यांच्या मुलाच्या विरोधात करायचा आहे. त्यामुळे कुठेतरी या सर्व गोष्टी बाजूला ठेवून उद्धव ठाकरे यांनी एक सामान्य कार्यकर्त्या महिलेला तिकीट दिलं असावं असं सुद्धा बोललं जातंय. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडून shrikant shinde यांच्या नावाची घोषणा झाली. त्यामुळे प्रश्न असा उपस्थित झाला की शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार shrikant shinde यांच्या नावाची घोषणा देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थातच भाजपचा एक प्रमुख चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, त्यामुळे भाजपाकडून शिंदेंची उमेदवारी का घोषित झाली असावी असं सुद्धा जो प्रश्न आहे तो उपस्थित झाला होता. याचं कारण म्हणजे भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांचे निकटवर्तीय म्हणून देवेंद्र फडणवीस यांना ओळखलं जातं. देवेंद्र फडणवीस आणि गायकवाड यांच्यातील जे संबंध आहेत ते अगदी घरगुती आहेत. अनेकदा फडणवीस हे त्यांच्या कल्याण येथील निवासस्थानी सुद्धा आले होते आणि गायकवाडांचा हा जो विरोध आहे, त्यांच्या समर्थकांचा गोंधळ आहे तो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिंदेंना परवडण्यासारखा नाहीये हे शिवसेनेने ओळखलं आणि त्यामुळे कुठेतरी फडणवीस यांच्याकडून ही घोषणा व्हावी अशी जी बैठक आहे किंवा अशी जी चर्चा आहे ती वरिष्ठ पातळीवर झाली असावी आणि कुठेतरी या घोषणेमुळे कल्याण लोकसभेमध्ये शिंदेंच्या शिवसेनेने एक मास्टर स्ट्रोक मारलेला आहे. कारण आपल्याच नेत्याकडून जर shrikant shinde यांच्या नावाची घोषणा होत असेल तर आपण त्या ठिकाणी विरोध करून उपयोग नाही असा एक जो मेसेज आहे तो पद्धतशीरपणे शिंदेंच्या शिवसेनेने भाजपपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला असावा आणि हा प्रयत्न जो आहे तो सक्सेस सुद्धा झाला. कारण घोषणा झाल्यानंतर भाजपाचे आमदार गणपत गायकवाड आणि त्यांच्या समर्थकांचे जे बंड आहे ते थंड झालं आणि भाजपनेच ही माहिती पत्रकार परिषदेमध्ये सांगितली आणि या पत्रकार परिषदेमध्ये भाजपनं shrikant shinde हे आमचे उमेदवार असून त्यांच्या नावाची घोषणा फडणवीस यांनी केली आहे याचं स्वागत सुद्धा केलं. अखेर या सगळ्या चढाओढीमध्ये shrikant shinde यांच्या नावाची घोषणा झाली आणि शिंदे यांनाच उमेदवारी इथून देण्यात आली. ही उमेदवारी शिंदेच यांना का देण्यात आली यावरून सुद्धा अनेक जे तर्कवितर्क आहे ते लढवले जात आहेत. कारण शिवसेनेमध्ये दोन गट पडले आणि जे बंड केलं ते बंड ठाणे जिल्ह्यातून करण्यात आलं. एकनाथ शिंदे यांनी यासाठी पुढाकार घेतला. त्यांनी अनेक जे आमदार असतील, खासदार असतील त्यांची एक प्रकारची जी बांधणी आहे ती केली आणि ते भाजपला जाऊन मिळाले. असं सर्व असताना जर ज्या व्यक्तीने बंड केलं, ज्या व्यक्तीने भाजपची साथ दिली अशा व्यक्तीच्या जर मुलाला आपण उमेदवारी दिली नाही तर भाजपबद्दल एक चुकीचा मेसेज जाऊ शकतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा वाईट परिणाम होऊ शकतो आणि भाजपची जी इमेज आहे ती सुद्धा कुठेतरी डाऊन होऊ शकते असा विचार जो आहे तो वरिष्ठ पातळीवरून केला गेला असावा. त्यामुळे एकीकडे एकनाथ शिंदेंचं बंड लक्षात घेता, त्यांनी मातोश्रीशी घेतलेली फारकत लक्षात घेता भाजपने कुठेतरी ही गोष्ट टाळली असावी असं सुद्धा बोललं जातं. याचं कारण म्हणजे या अगोदर सुद्धा शिवसेनेमध्ये बंड झालेला आहे. हे बंड काही नवीन नाहीये. छगन भुजबळ असतील किंवा गणेश नाईक असतील यांनी सुद्धा बंड केलं. मात्र एकनाथ शिंदे यांनी केवळ बंडच केलं नाही तर त्यांनी थेट शिवसेना पक्ष आणि चिन्हावरच आपला जो दावा आहे तो दावा केला होता. आणि शिंदेची ही भूमिका आणि कुठेतरी हा शिवसेना हा आपला पक्ष आहे किंवा खरी शिवसेना आमचीच आहे असं त्यांनी रोखठोकपणे सांगितलं. आणि एकंदरीतच राज्याच्या राजकारणामध्ये किंवा देशाच्या राजकारणामध्ये अशी घटना घडली की त्याची जी चर्चा आहे ती देशातच नाही तर इतर ठिकाणी सुद्धा होऊ लागली. त्यामुळे हा कुठेतरी विषय आहे तो अगदीच राजकारणामधला एक मोठा विषय किंवा एक मोठा अध्याय आहे तो असा मानला जातो. असं सगळं असताना शिंदेंना डावलणं हे भाजपाला परवडण्यासारखं नव्हतं. शिंदेसमोर या लोकसभा मतदारसंघामध्ये काय आव्हान असणार आहे? तर 3 भाजपाचे आमदार या ठिकाणी आहे, त्यामुळे त्यांच्याकडून जास्तीत जास्त मतदान करून घेणं ही मोठी गोष्ट असणार आहे. कारण प्रत्येक आमदाराचा आपल्या भागामध्ये चांगल्या प्रकारे जनसंपर्क असतो, त्यामुळे त्यांची जी एनर्जी आहे ती शिवसेना शिंदे गटाकडून कशा प्रकारे वापरली जाते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे कळवा मुंब्रा मतदारसंघामधली जी मतं आहेत ती मतं सुद्धा कशा पद्धतीने आपल्याकडे वळवली जातील, या भागामध्ये नेमका कुठला अजेंडा घेऊन आपण गेलं पाहिजे हे सुद्धा एक मोठं आव्हान या ठिकाणी शिंदेसमोर असणार आहे. तर कल्याण ग्रामीण ज्या ठिकाणाहून मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना जास्तीत जास्त लीड मिळाली होती, मात्र त्यावेळेला शिवसेना ही एक होती. आता शिवसेना ही दोन भागांमध्ये विभागली गेलेली आहे, त्यामुळे धनुष्यबाणालाच या ठिकाणी मतदान का करावं यासाठी एक ठोस अजेंडा घेऊन जो स्थानिक भूमिपुत्र असतील किंवा जे आगरी समाज असेल या ठिकाणी मोठा, तर त्यांच्यासमोर एक चांगला कुठला मुद्दा घेऊन किंवा अजेंडा घेऊन त्यांना या ठिकाणी उतरावं लागणार आहे. कारण कल्याण ग्रामीणमध्ये राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, शिवसेना शिंदे गट असेल आणि ठाकरे गट असतील, या सर्वांना मानणारा मोठा मतदार राजा आहे आणि हा मतदार राजा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतदान करायला बाहेर पडतो. जास्तीत जास्त मतदान सुद्धा कल्याण ग्रामीणमधून होतं, त्यामुळे ग्रामीणकडे दुर्लक्ष करून शिंदेंना चालणार नाहीये. vaishali darekar यांची उमेदवारी जाहीर होताच ठाकरे गटामधून सुद्धा कुठेतरी नाराजी व्यक्त केली गेली. अनेकांनी आम्हाला हा उमेदवार नको असं सांगत माजी आमदार सुभाष भोईर यांच्याकडे सुद्धा बैठक घेतली गेली. त्यामुळे दरेकर यांच्या पुढे सुद्धा आव्हानांची काही कमी नाहीये, कारण हा लोकसभा मतदारसंघाचा आवाका मोठा आहे आणि ठोस अजेंडा घेऊन त्यांना लोकांमध्ये उतरावं लागणार आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांना मिळणाऱ्या सहानुभूतीचा फायदा त्या कशा पद्धतीने घेतात आणि डेव्हलपमेंट असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा कल्याण लोकसभेमध्ये काय त्या वेगळ्या प्रकारे करू शकतात आणि लोकांनी त्यांनाच मतदान का करावं हे लोकांपर्यंत पोहोचून त्यांना सांगणं आणि प्रचारासाठी मोठी ताकद लावणं ही त्यांच्यासाठी मोठी आव्हानं असणार आहेत. तर दरेकर यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे सुद्धा डोंबिवलीमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे मोठे नेते सुद्धा या ठिकाणी येऊन आपल्या सभा घेऊ शकतात आणि तशा प्रकारचं विधान सुद्धा दरेकर यांनी लोकमतशी बोलताना केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यासोबतच महाविकास आघाडीमध्ये असलेले त्यांचे मित्रपक्ष राष्ट्रवादी शरद पवार या पक्षाकडून शरद पवार यांची सभा या ठिकाणी लागते का आणि शरद पवार या ठिकाणी सभा घेऊन दरेकर यांना पाठिंबा देतात का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शेवटी या सगळ्या राजकीय चर्चा आहे, लोकशाहीची पद्धत आहे, त्यामुळे लोकांच्या म्हणजेच मतदार राजाच्या मनात नेमकं काय आहे हे मतदानानंतरच समोर येणार आहे. निकालानंतरच कळणार आहे की मतदार राजांनी पसंती कोणाला दिली आहे. त्यामुळे मतदार राजा उमेदवाराकडे बघून मतदान करणार की पक्षाकडे बघून मतदान करणार हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.